खुशखबर खुशखबर खुश सोलापूरकरांसाठी जाकीर हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरेज वॉटर एजन्सी आता घर बसल्या मिळवा शुद्ध शुद्ध स्वच्छ पाणी प्या खूप जगा आमचा पत्ता रेल्वे स्टेशन सोलापूर शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला विरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेतर्फे रविवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मुक मोर्चा काढण्यात आला राज्य शासनानं उत्तर प्रदेश प्रमाणे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी प्रमुख मागणी या मोर्चातून करण्यात आली तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी ऑनलाईन कामं बंद करावी शिक्षण सेवक योजना रद्द करावी शाळा शिक्षकांचा मूळ सेवा काल ग्राह्य धरावा अशा मागण्याही मांडण्यात आल्याचं कृष्णा हिरेमठ राज्य संघटन मंत्री शिक्षक महासंघ यांनी सांगितलं राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी घेतलेल्या बैठकीत शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही दिली होती मात्र अद्याप कारवाई न झाल्यानं शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे मी वीरभद्र गंगाधर यादव मध्यवर्ती शिक्षक संघटनाचा समन्वयक म्हणून बोलतो आज सोलापूर जिल्ह्यातून आज जवळपास पाच हजारहून जास्त शिक्षक बांधव एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने टी हे बंधनकारक केल्यामुळं पहिली ते आठवी वर्ग शिकणा शिक शिक्षक शिकवणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवरती गलाडण्याचा हा प्रसंग आज राज्यात नव्हे तर देशात येऊ पाहतो आहे ह्या टी ई टीच्या धोरणात्मक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही राज्याच्या शिक्षणमंत्रींना आम्ही निवेदन दिलेलं होता चार ऑक्टोंबरला आमची मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महामोर्चा होता त्या दिवशी शिक्षणमंत्री आम्हाला शब्द दिलेला होता ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश इतर राज्यांनी टी ई बाबतीत पुनर्याचिका दाखल केलेल्या त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा करणं अपेक्षित होता दिलेला शब्द न पडल्यामुळं आणि आम्ही आजच्या दिवशी नऊ नौ नोव्हेंबरच्या दिवशी आज सर्व आमच्या जिल्ह्यातल्या खाजगी आणि जिल्हा परिषदच्या जवळपास सहा हजारहून जास्त शिक्षक मोर्चाच्या माध्यमातून टी ई टीच्या मागणी मान्य होईपर्यंत आम्ही हा निर्णय मागे घेणार नाही आहे येत्या चोवीस तारखेला जिल्ह्यातले नव्हे तर राज्यातल्या सर्व शाळा बंद करण्याचासुद्धा आम्ही सर्व संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे आणि आजच्या काळामध्ये टी ई टी करणं हा बंधनकारक हा योग्य हितार्थ नसल्यामुळं शासनाला जाग आणण्यासाठी आणि न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश याचिका पुनर्याचिका दाखल केलेलं आहे एका राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल करता येतो तर महाराष्ट्र राज्यातल्या ह्या शिक्षण मंत्रींना पुनर्याचिका दाखल करता येत नाही त्या पद्धतीनं ना निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं बोलल्यामुळं आज आम्ही आंदोलनच्या माध्यमातून हे पवित्र भूमिका आम्ही घेतलेला आहे मागणी हा सर्व मागणीचा निवेदन यापूर्वीच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पोहोचता केली आहे आणि या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी कुलदीप जंगम साहेब जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप साहेबांना सुद्धा मी निवेदन केलेलं आहे त्यांच्या माध्यमातून आज राज्यातल्या शिक्षण मंत्री राज्याच्या मुख्यमंत्रीपर्यंत ह्या जिल्ह्यातला निवेदन पोचता झालेले आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून आज राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी पंचवीस जिल्ह्यांनी आज ह्या मोर्चाचा स्वरूप मोठ्या बहुसंख्येने राज्यामध्ये हा निर्णय घेऊन मोर्चाचा रूपांतर होतो आहे